भाव लावणार लोक जळाले पाहिजे आपल्यावर वांग्याचे बाजार पाहून.
दहा जाळी नाही नाही दहा जाळी किती?
दहा जाई सोळा हजार दोनशे, सोळा हजार तीनशे, दहा जाई सतरा हजार रुपये.
कोण आर्यमान आहे का? चांगला. साडेसातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो सातशे पन्नास रुपये कॅरेट, साडेआठशे रुपये कॅरेट, आठशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आठशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सुपर माल आठशे पन्नास रुपये कॅरेट जातोय मित्रांनो. हो, विकली तर
दीडशे रुपये विकली बाबा.
अठरा किती चौदा नग का?
नाही नाही, येस अठरा नाही असेल याच्यात सगळे.
अठरा नग आहेत, बारीक बारीक भरलेले आहेत.
मग आता बारा नगर राहते आपल्या जाळीमध्ये.
याच्यामध्ये काय दिसतं भाऊ असं?
आहे ना, दिसतं ना मग
कसं
मग त्यांना दिसतंय ना.
काय दिसतं भाऊ?
ते मला. माऊली तरी किती जुना माल आहे आपला?
हा,
किती जुना माल आहे?
कधी चालू व्हायला आता
तोडा किती आहे अंदाज?
तिसरा तोडा आहे.
दुसरा पाचशे एकावन्न गेला.
हा,
चला, कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
पाचशे एकावन्न.
गाव माऊली कोणते ना?
सिन्नर. सोनांब सोनांब.
सोनांबर. धन्यवाद. पाचशे एकावन्न रुपये कॅरेट. तरी खरडा आहे थोडाफार, चांगला गेला. पाचशे एकावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. काय तर व्हेरायटी माऊली? हां, एकवीस एन एकवीस सहाशे तीस ना? हो, चांगले गेले. सहाशे तीस रुपये कॅरेट एन एकवीस व्हेरायटी. चांगले माल काय भाव झाले म्हणजे अजून दुसरी व्हेरायटी सातशेपर्यंत ना? धन्यवाद. सहाशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. एन एकवीस व्हेरायटी सहाशे तीस. माऊली गाव कोणतं आपलं?
सुंदर गोंद.
धन्यवाद. सहाशे तीस रुपये कॅरेट. ओके. तीनशे त्रेचाळीस पंचावन्नशेला सोळा कॅरेट, तीनशे त्रेचाळीस रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. Three four three three four three. कंप संपदा का माऊली तुमचा आहे? किती तोडा या?
हा, शेवटचा तोडा आहे नंतर.
बरं आहे, चांगले गेले. तीनशे त्रेचाळीस. सर्व मिक्स निघून जातं का हो? तीनशे त्रेचाळीस रुपये कॅरेट. चला, चांगले गेले. पाचशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट, सहा कॅरेटचा लिलाव झालेला मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. फाईव्ह एट थ्री, पाचशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट लांबडी वांगे. अशा प्रकारचा माल गेलेला आहे.
हे घे आठशे रुपये कॅरेट.
आठशे रुपये कॅरेट, तीन कॅरेटचा लिलाव झालेला आहे. आठशे रुपये कॅरेट. चला, चांगले गेले. आवकच नाही का हो?
नमस्कार. तीनच कॅरेट आणले का? तीन. चांगले कॅरेट घ्या, लेबल ठेवा तुमचा चेक. आठशे रुपये कॅरेट, एकावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. भरता वांगे टू फाईव्ह वन, दोनशे एक्कावन्न रुपये कॅरेट, दोनशे एक्कावन्न रुपये कॅरेट. चांगले गेले. चला, भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. थ्री टू टू, तीनशे बावीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे मित्रांनो, थ्री टू टू, तीनशे बावीस रुपये कॅरेट, तीनशे बावीस, तीनशे बावीस रुपये कॅरेट भरता वांगे. किती कॅरेट आणले होते माऊली आज?
आज चोपन्न कॅरेट आहे.
भरता कोणता बारटो काय का गॅलन?
हा, बा बारा टोकी बारा टोकी.
काय भाव मिळाला आज?
चारशे साठ रुपये.
चारशे साठ रुपये कॅरेट आहे का? आणि आता परत परवा का चक्कर?
उद्या उद्या.
उद्या लगेच?
हा, राहिले ना कुठे काही.
अच्छा, क्षेत्र मोठं आहे का?
हा.
गावाचं नाव सांगा ना.
कोटमगाव.
तालुका?
निफाड.
धन्यवाद दादा. चारशे साठ रुपये कॅरेट. तुम्ही सोबत का?
हा, सोबत आहे.
धन्यवाद. चारशे साठ. पाचशे पाचशे शहाऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे फाईव्ह एट सिक्स, पाचशे शहाऐंशी रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता. फाईव्ह एट सिक्स, पाचशे शहाऐंशी रुपये कॅरेट. ते ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सेवन एट झिरो, सातशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सेवन एट झिरो, सातशे ऐंशी रुपये कॅरेट. लाल वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. सेवन एट झिरो, सातशे ऐंशी रुपये कॅरेट. एक हजार ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन झिरो एट झिरो, लाल वांगे वन झिरो एट झिरो, एक एक हजार ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सुपर माल एक हजार एक हजार ऐंशी रुपये कॅरेट. किती अर्जुन आहे का मेघनाई? एकदम माल एकसारखा तोडला. चला, चांगला भाव गेला. अकराशे एक्कावन्न. चला, धन्यवाद माऊली. कुठले गाव कोणतं आपलं? सिन्नर. धन्यवाद. अकराशे एक्कावन्न रुपये कॅरेट. आता घरी जरी विकला तरी विकला जाईल. घेतला ना?
काय रे?
घेतला. हा, अकराशे एक्कावन्न रुपये कॅरेट.
भाव लावणार लोक जळाले पाहिजे आपल्यावर वांग्याचे बाजार पाहून.
दहा झाडी नाही नाही दहा झाडी किती?
दहा जाई सोळा हजार दोनशे, सोळा हजार तीनशे, दहा जाई सतरा हजार रुपये. ठीक आहे, अजून बात आता शेतकरी बाज म्हणते आमचे समाधानी शेतकरी आमचे. दहा जाळी सतरा हजार पाचशे. ए दहा जाळी अठरा हजार, अठरा हजार शंभर. आता माल नाही नाशिक मध्ये. चार चार पाच.
पंचगंगा कोणती व्हेरायटी? एक हजार सहासष्ट पडले. गावठी वांग. तीनच कॅरेट निघाले. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं, तालुका? धन्यवाद दादा. एक हजार सहासष्ट रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एक हजार सहासष्ट रुपये कॅरेट.
इसमें डालो, सब बैंगन उठा लो.
अकराशे एक्कावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन वन फाईव्ह वन अकराशे एक्कावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी वांगे
हम आता नको, गाळ्यावरून आता इकडं चकमक होईल.
अकराशे एक्कावन्न रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता.
अगं इकडं आधी भरती कमी आहे त्याच्यात.
बहात्तर पडलं. आवक वाढली का हो? आहे ना, म्हणून कमी झाले भाव. तीनशे बहात्तर, तीनशे बहात्तर.
किती?
एवढा चांगला माल आहे, लय कमी भाव गेला. आवक वाढली ना मामा, म्हणून भाव कमी मिळाला तुम्हाला. तीनशे बहात्तर. ठीक आहे, नमस्कार.
आमच्या व्हिडिओ गाड्या शेतकरी आम्ही हा मालाचे.
नमस्कार. वनिता ना?
हो वनिता हे
चला ठीक आहे, धन्यवाद. चारशे चारशे रुपये कॅरेट गेले की अशा प्रकारचा माल पाहू शकता. फोर झिरो झिरो. ओ वनिता आहे का?
अरे काय सांग,
वनिता आहे, वनिता.
कोणता आहे?
कमी गेले हो. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गेले की. कोणती व्हेरायटी दादा? व्हेरायटी कोणती आहे?
वनिता वनिता.
किती कॅरेट आणले होते आज?
बावीस झाड.
कमी झाले भाव असं वाटतं ना.
कमी झाला थोडा.
उद्या वाढेल परत. <laughs> वाढायला पाहिजेतच.
गाडीवाला आज थोडा लेट आला म्हणून.
गावाचं नाव सांगा, तालुका?
खडक सुक्याने, तालुका दिंडोरी.
धन्यवाद. चारशे वीस रुपये कॅरेट. धन्यवाद दादा. आर्यन व्हेरायटी आहे ना? आर्यन व्हेरायटी आहे. किती जुना माल आहे काका? किती जुना माल आहे तरी? म्हणजे किती तोडा आहे?
पोळ्यावरून चालू आहे. पोळा होता ना, तेव्हा चालू आहे.
अच्छा, पाचशे सत्याऐंशी पडला. चांगला, पाचशे सत्याऐंशी रुपये. चांगला गेला. पाचशे सत्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गाव माऊली आपलं? गाव गाव दिंडोरी.
नवडपाडा.
धन्यवाद. पाचशे सत्याऐंशी रुपये कॅरेट आर एन व्हेरायटी. पाचशे एक्केचाळीस रुपये कॅरेट आर एन व्हेरायटी आहे. पाचशे एक्केचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाचशे एक्केचाळीस पडले.
पाचशे एक्केचाळीस.
हे आठ आठशे बासष्ट रुशियन व्हेरायटी आठशे बासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चौदा किलो भरती कारले आठशे बासष्ट रुपये कॅरेट. कुठल्या आजी, गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी. धन्यवाद. चला चांगले गेले. सहाशे अठरा सहाशे अठरा रुपये कॅरेट. कमी केलं आहे सहाशे अठरा नाही ना, सहाशे अठरा सहाशे अठरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दो दोडके सहाशे पंच्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडका सोरठ व्हेरायटी आहे का? चांगला गेला. सहाशे पंच्याण्णव रुपये कॅरेट दोडका अशा प्रकारचा माल पाहू शकता. सहाशे पंच्याण्णव लहान साईज माल. किती कॅरेट आणले होते आता? कोणती व्हेरायटी? सोरठ. पावणे नऊशे गेली. Round figure. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं? दिंडोरी. धन्यवाद. पाचशे गेली. पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी फाईव्ह झिरो झिरो पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी शाईन आहे का? शाईन आहे का? हा नेत्रा व्हेरायटी सहाशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सिक्स एट फाईव्ह सहाशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. सहाशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. पावणे नऊशे रुपये कॅरेट. ओ लेबल ठेवा, लेबल घ्या पहिलं. पावणे नऊशे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पावणे नऊशे रुपये कॅरेट काकडी. तीनशे सत्तर रुपये कॅरेट. तीनशे सत्तर पडला. तीनशे सत्तर. निर्मल आहे का? तीनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा चारशे अठ्ठावीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फोर टू एट चारशे अठ्ठावीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे अठ्ठावीस रुपये कॅरेट. साडेचारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा चारशे पन्नास रुपये कॅरेट. चारशे पन्नास गेला.
चार हजार पन्नास रुपये गेला.
खूप भारी.